गाड्या सुटलेल्या, सगळ्यांच्या नजरा लागलेल्या. अतिशय सुंदर जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. मागून गाडी आली आहे आणि खरं खरं डोळ्याचा पारणा पिके. कोणी कोणाला कमी समजलं नाही, कोणी कोणाला कमी लेखायचं नाही. आठ पायाचा माळा आणि त्यावर भरलेला ड्रायव्हर, ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत.
कोणची गेली? डायरेक्ट जास्त फरक नाही पडत.
गाड्या सुटलेल्या आहे, प्रेक्षकांनी बाजूला व्हावे. बैल फड्डा मारतोय, बैल बरोबर ड्रायव्हर आणि कशी लढत आहे बघा.
उशिरा सुटली, उशिरा हे उशिरा सुटली.
सुंदर अशा गाड्या चालू आहे. धुरारा उडतोय, सिग्नल पडलंय, प्रेक्षकांनी बाजूला व्हावे, अरे लोकांनी बाजूला व्हावे, सिग्नल कडले. गाड्या सुटलेल्या, मैदानी लढत चालू झालेली आहे. गाड्या सुटल्यावर गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाडीमध्ये लढत चाललेली आहे
पांढरी गेली, पांढरी
आणि बघा अशी लढत चालू आहे. कसा धुराळा उडतोय, कोण कोणाला कमी नाही.
पांढरी पांढरी गेली, पांढरीवाली गेली.
मागून गाडी आली आहे, सिग्नल पडलं या, प्रेक्षकांनी साईडला व्हावे.